श्रद्धा की अंधश्रद्धा, सकाळचं जेवण आणि देवपूजेची गोष्ट. देवपूजेपूर्वी जेवण नको हे आपण अनेक घरात ऐकत आलो आहोत. ही श्रद्धा की अंधश्रद्धा हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्या परंपरेचा मूळ हेतू आणि आजचा जीवनशैलीतील बदल दोन्ही लक्षात घ्यावे लागतील. पूर्वीच्या काळी स्त्रिया ब्रह्ममुहूर्तावर उठायच्या. सूर्य उगवण्यापूर्वीच त्या आंघोळ करून देवपूजा उरकत आणि सात ते आठ वाजेपर्यंत पूजा पूर्ण करून नऊ ते दहा वाजेपर्यंत सकाळचं जेवण करीत. त्यावेळी घड्याळ नव्हतं, पण जीवनशैली निसर्गाच्या तालावर चालत होती, नैसर्गिक, शिस्तबद्ध आणि आरोग्यदायी. आज मात्र चित्र बदललं आहे. अनेक स्त्रिया घरातील जबाबदाऱ्या सांभाळताना, विशेषतः पती व मुलांचा टिफिन तयार करताना स्वतःच्या देवपूजेला विलंब करतात आणि त्याच परंपरेच्या नावाखाली स्वतःचं नाश्तं लांबवत जातात. देवपूजेपूर्वी काही न खाणं ही श्रद्धा म्हणून पाळली जाते, पण यामुळे सकाळचं जेवण नाश्ता न राहता थेट दुपारचं जेवण होतं, तोपर्यंत शरीर थकलेलं असतं. याचे दुष्परिणाम काय? थकवा आणि अशक्तपणा, ऊर्जा मिळत नाही, कामात मन लागत नाही. चिडचिड व नैराश्य, न्यून ग्लुकोजमुळे मेंदूवर परिणाम होतो. आम्लपित्त आणि अपचन, उपाशीपोटी आम्ल जास्त स्रवते. वजनवाढ, चयापचय मंदावल्यामुळे शरीरात चरबी साठते. कामाची कार्यक्षमता कमी, एकाग्रता कमी होते. मग करायचं काय? परंपरा ही शरीर आणि समाजाच्या स्वास्थ्यासाठीच होती, पण ती अंधपणे वेळेच्या विचाराशिवाय पाळली तर तिचं स्वरूप अंधश्रद्धेत बदलतं. त्यामुळे सकाळी उठल्यावर एक ते दोन तासांत हलकं पोषणमूल्य असलेलं जेवण घ्या. जर वेळ कमी असेल तर फळं, दूध, शिरा, उपमा, पोहे यांसारखं काहीतरी तरी खा, पण उपाशी राहू नका. पूजा आणि श्रद्धा अवश्य पाळा, पण त्या तुमच्या आरोग्याच्या आधारावर असू द्या. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, तुमचा दिवस जसा सुरू कराल तसाच तो घडतो. स्वतःची काळजी घेतली तरच आपण इतरांचीही योग्य ती सेवा करू.
Thank you for watching. Please like, share, comment and subscribe for more video.